आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्ने करू, शब्दाचे आमच्या जीवाचे जीवन, शब्दे वाटू धन जनलोका, असा संदेश देणारे संत हे नेहमीच भरकटलेल्या जीवाला सन्मार्गाचा मार्ग दाखवताना आपल्याला दिसत आलेले आहेत. आणि या संत साहित्याचं संमेलन येत्या 22 आणि 23 मार्च रोजी शिर्डी येथे होत आहे. संमेलनाचे संस्थापक अध्यक्ष, वारकरी साहित्य परिषदेचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल महाराज पाटील आपल्यासोबत आहेत आणि संमेलनाचे अध्यक्ष संत तुकाराम महाराजांचे विद्यमान वंशज संजय महाराज देहूकर हे देखील आपल्यासोबत आहेत. नेमकं या संमेलनाचं हेतू काय, उद्देश काय आणि यातून फलित काय मिळतं या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. महाराज, संत साहित्य संमेलन होत आहे शिर्डी येथे, काय नेमकी भूमिका आहे?
रामकृष्ण हरी. नाही, आम्ही 11/11/11 रोजी वारकरी साहित्य परिषदेची स्थापना केली. त्यामध्ये डॉक्टर सदानंद मोरे सर आहेत, पंढरपूरचे सगळे फडकरी आहेत, रामकृष्ण लवितकर महाराज आहेत, चैतन्य कबीरबुवा आहेत, राजाभाऊ चोपदार आहेत, सर्व संत साहित्याचे अभ्यासक आहेत. सर्वांची एकच भूमिका आहे की फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भूमिकेतून, भाषेतून म्हटलं तर छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा फुले ह्या महान विभूतींना ज्या वारकरी संप्रदायातून प्रेरणा मिळाली समाज मन दुरुस्त करण्याची, तीच प्रेरणा समाजामध्ये असली पाहिजे. ह्या भूतलावर जन्माला आलेल्या नागरिकाला वारकरी संप्रदायाच्या विचारातून जगण्याची भूमिका घेता आली पाहिजे. या हेतूने आम्ही सर्वांनी एकत्र येऊन क्रांतिकारी संत साहित्य संमेलनाचं व्यासपीठ असलं पाहिजे या हेतूने वारकरी साहित्य परिषदेचे अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन सुरू केलं. 12 साली नाशिकला सुरू केलं आणि आज 13वं 25 साली शिर्डीला होतं आहे. हे आम्हाला याचा अभिमान आहे. प्रत्येक वेळी महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात सगळे अभ्यासक, विचारवंत येत असतात, पत्रकार त्याला सन्मान देतात आणि फडकरी सगळे आमचे पंढरपूरचे विशेष करून याची काळजी घेतात, कारण पिढ्यानपिढ्या त्यांच्या पूर्वजांच्यापासून त्यांच्यापर्यंत ते आज खऱ्या अर्थानं हे संत साहित्य कुठल्याही अपेक्षा न ठेवता, कुठलाही आपला संसारसुद्धा नीट न पाहता समाजापर्यंत नेण्याचं काम करतात आणि तेच व्यासपीठ आता ह्याच भूमिकेतून काम करत आहे, जेणेकरून माणुसकी, मानवतावाद, निसर्गाची जोपासना, जे का रंजले गांजले त्यांच्यावर प्रेम असेल, प्राणीमात्रावर दयार असेल किंवा वृक्षवल्ली आम्हा सोयरे असेल, ह्या भूमिकेतून काम करत आहे. आणि म्हणून त्याच्या विचाराचा उहापोह झाला पाहिजे, यातून समाजाला दिशा मिळाली पाहिजे, म्हणून हे संत साहित्य संमेलन आम्ही यावेळी शिर्डी येथे घेतलेलं आहे, कारण अहिल्यानगर या जिल्ह्यामधून आपल्याला ज्ञानेश्वरी मिळालेली आहे.
रामकृष्ण.
कसं स्वरूप असणार आहे या संमेलनामध्ये? कोणते कोणते कार्यक्रम आयोजित केले आहेत? म्हणजे परिसंवाद असेल किंवा इतर काय?
विशेष म्हणजे सकाळी दिंडी शुभारंभ असतो मोठा, त्यातून मेसेज जातो लावून मृदुंग सुती टाळ घोष शेहू ब्रह्मरस आवडीने. मग उद्घाटनाचा कार्यक्रम आहे, त्यामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना निमंत्रित केलेलं आहे. मराठी भाषेचे उदयराव सामंत असतील, सामाजिक न्याय खात्याचे केंद्राचे रामदासजी आठवले, राज्याचे संजय शिरसाट, त्या जिल्ह्याचे सुपुत्र राम शिंदे सभापती विधान परिषद आणि स्वागताध्यक्ष म्हणून राधाकृष्णजी विखे पाटील आहेत आणि संमेलनाध्यक्ष जगद्गुरू तुकोबारायांचे वंशज आणि फडकरी दिंडीकरी समाज संघटनेचे अध्यक्षही आहेत हबप संजय महाराज देहूकर हे आहेत. आणि परिसंवाद, कीर्तन, अभंग, हरिपाठ, भारूड, भजन हे सगळे कार्यक्रम, त्यासोबत देशभर विशेष काम करणारे इतर राज्यातील सुद्धा मान्यवर आणि महाराष्ट्रातील सुद्धा मान्यवर यांचा सन्मान केला जातो, त्यांना पुरस्कार दिले जातात. अशा पद्धतीचा हा भरगच्च कार्यक्रम 22 आणि 23 मार्च रोजी शिर्डी येथे संपन्न होत आहे.
आजच्या आधुनिक जगामध्ये सध्या स्वैराचाराकडं पाहिलं जात जास्त ओढ आहे तरुणांचा. या तरुण पिढीला संत साहित्याकडे वळवण्यासाठी काय प्रयत्न करणं गरजेचं आहे तुमच्या पातळीवर आणि सरकारी पातळीवर पण?
ती भूमिका आम्ही वारकरी साहित्य परिषदेने घेतलेली आहे. सरकार आणि सरकारात बसलेले राज्यकर्ते हे भावूक आहेत वारकरी संप्रदायासाठी, नम्र आहेत पण गंभीर नाहीत. त्यांना हा विचार आहे, हा क्रांतिकारी आहे, मानवतावादी आहे आणि ह्या विचाराची मदत घेऊन आदर्श समाज निर्माण करावा ही त्यांची भूमिका जाणवत नाही, नंबर 1. नंबर 2, आम्ही गर्भाशयापासून पिढीवर संस्कार झाला पाहिजे म्हणून वारकरी साहित्य परिषदेने आणि फडकरी समाज संघटनेने मिळून गाव तिथं महिला हरिपाठ सुरू केलेला आहे आणि संत मुक्ताई जनाई महिला हरिपाठ मंडळाच्या माध्यमातून जन्माला आल्यापासून मुलांच्यावर नैतिकतेची, नीतिमूल्याची, जीवनमूल्याची भूमिका घेण्याची ताकद निर्माण करणे आणि आदर्श समाज निर्माण करणे ही भूमिका घेऊन आम्ही काम करत आहोत.
या संमेलनाचे अध्यक्ष हरिभक्तपरायण संजय महाराज देहूकर आपल्यासोबत आहेत. त्यांची संमेलनाध्यक्ष म्हणून काय भूमिका असेल?
ज्या संत महात्म्यांनी ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराजांनी जी क्रांती केली ती क्रांतिकारी निर्णय जे झाले त्याप्रमाणे वारकरी संप्रदायातलं साहित्य परिषदेचं कार्य राहील.
एकंदरीतच समाजाला योग्य दिशा दाखवण्यासाठी संत साहित्याची गरज आहे आणि त्यासाठीच अशा संमेलनाची देखील गरज आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट समाधानसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.